छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या स्वराज्यातील गौरवाड गावचा व कुमार विद्या मंदिर गौरवाड शाळेचा विद्यार्थी. माझं नाव रुद्र आहे. मी इयत्ता सहावीत शिकतो. माझं मला सुचत नाही, विचारांच्या भुवरातून निघू कसा? रम्य त्या भूतकाळात रमताना वाचतो त्याच्या वर्तमानात जगू कसा? जिथे पावला पावलाला माझ्या भावनांना पारतंत्र्यात ढकलून दिले, तिथे मी स्वातंत्र्यात जगू कसा, जगू कसा? व्यासपीठावर मान्यवर व रसिक श्रोते हो, आपल्या देशात इतिहास घडतोय हो, इतिहास घडतोय. आपला गरीब बिचारा दिवसभर राबतोय, अर्ध्या पोटावर संसार चालवतोय, रिकामा दादा दादागिरी करत निवांत जगतोय. गरीब बिचाऱ्या जनतेची लाच खाऊन जो तो पुढारी होतोय. शिक्षण पद्धतीत विलक्षण बदल घडतोय हो, बदल घडतोय. आईच्या जागेला मॉम येतोय, बाबाच्या जागी डॅड येतंय, ताईच्या जागी सिस येतंय आणि भावाच्या जागी ब्रो येतंय आणि आमचं दुर्दैव म्हणून अ आ ईच्या जागी ABCD येतंय, ABCD येतंय. शिक्षण पद्धतीत बदल घडतोय हो, बदल घडतोय. माझ्या देशात इतिहास घडतोय हो, इतिहास घडतोय. माझ्या या कवितेवरून तुम्हाला समजलेच असेल की मला काय बोलायचं आहे. आज मी ज्या मराठी शाळेत शिकतो तिथे शिकण्यापेक्षा बाहेरच्या शाळेत शिकायला पाठवलं जात आहे. आपल्याला खंत वाटायला पाहिजे की जिथे ज्ञानाबरोबर संस्कारही दिले जाते ती शाळा सोडून "Hi mom, hi dad, what are you doing? Don't disturb me" असं अचकट विचकट बोलायला पाठवतात. मान्य आहे, आज 21व्या शतकात इंग्रजी खूप महत्त्वाचे आहे, पण त्यासोबत संस्कारही खूप महत्त्वाचे आहे. आणि हो, इंग्लिशच ना, माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीपासून इंग्रजी शिकवलं जातच की. या इंग्रजीमुळे आम्हाला हाय फाय आणि वायफाय शाळेत शिकायला पाठवतात. तिथे आमचा जीव गुदमरतो. आमचं शरीर तिथे असलं मात्र आमचा जीव इथेच राहतो. जसं वटवृक्ष तोडला तर त्याची मुळं जमिनीतच राहतात, तसं गावकऱ्यांना मी विनंती करतो की गावाची दौलत गावातच राहू दे, हळूहळू का होईना गावाचा विकास होऊ दे, ही मराठी शाळा चिरकाल चालू राहू दे. शेवटचं एवढेच म्हणतो की स्त्री विना घर अधुरे, स्त्री विना घर अधुरे, टिकळी विना कपाळ अधुरे, टिकळी विना कपाळ अधुरे, तुळशी विना वृंदावन अधुरे. अगदी याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेविना गाव अधुरा, गाव अधुरा. एवढेच बोलून माझ्या भाषणाकडून धन्यवाद.